शिक्षकांचा उंच माझा झोका पर्व दोन हे आज सुरुवात होत आहे. सोपं नसतं शिक्षक होणं, सोपं नसतं शिक्षक होणं. आज जर आपण वर्गात मुलांना विचारलं तू मोठा झाल्यावर काय होणार, तर प्रत्येक मुलगा म्हणतो की मी डॉक्टर होणार, इंजिनियर होणार, परंतु कोणी म्हणत नाही की मला शिक्षक होणार. पण त्यातल्या त्यात महिला शिक्षिका होणं खूप अवघड असतं. कारण काय, तर महिला शिक्षिका म्हटल्यानंतर घरकाम, संसार, मुले सांभाळणे, सगळ्यांचे डबे तयार करणे, हे सर्व करून शाळेत वेळेवर पोहोचणे आणि शाळेत गेल्यावर त्या विद्यार्थ्यांना आपल्या स्वतःच्या लेकरासारखा जीव लावण्याचं काम आमच्या या महिला शिक्षिका करतात. मग शाळेत शिकवण्याबरोबर नवनवीन उपक्रम शासनाचे आलेत, तेही राबवण्यात आमची महिला अग्रेसर असते आणि तीही काम करून थकत नाही, सर्वांची मने पण राखते. घरचे काय थोडे म्हणून हे जास्तीचे उपक्रम आले, पण या स्वतःच्या धावपळीमध्ये ती या धावपळीमध्ये ती स्वतःला मात्र विसरते, या सर्व धावपळीमध्ये स्वतःला मात्र विसरते. अशाच आपल्यातही काही कलागुण आहेत हे आमच्या सावित्रीच्या लेकीनं जाणलं आणि आजचं हे उंच माझा झोका पर्व दोन आम्ही सुरू केलं. परंतु आमच्या सावित्रीच्या लेकींनी मागच्या वर्षी उंच माझा झोका पर्व एक हा कार्यक्रम घेतला होता, परंतु तो एवढं व्यापक स्वरूप नव्हतं. आमच्या गट शिक्षणाधिकारी कार्यालयाचे काय विभाग प्रमुख आपले गट शिक्षणाधिकारी माननीय शहागडकर साहेब, जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी आदरणीय दातकीर साहेब यांनी आपल्या कार्यक्रमाला परवानगी दिली आणि आमचा उत्साह वाढवला आणि या वर्षी आम्ही मोठ्या जोमानं आणि उत्साहानं उंच माझा झोका हा साजरा करत आहोत. यामध्ये सर्वप्रथम या कार्यक्रमाचं स्वरूप पुढील प्रमाणे राहणार आहे. सर्वप्रथम ईशस्तवन होईल, नंतर समूह नृत्य, यानंतर स्वरचित कविता, समूह नृत्य स्वामी, वैयक्तिक नृत्य मुझसे दूर कहीं न जा, गीत गायन आनंद या जीवनाचा, वैयक्तिक नृत्य छम्मा छम्मा, सामूहिक नृत्य रखुमाई रखुमाई, स्वरचित कविता, वैयक्तिक वैयक्तिक नृत्य मराठमोळं गाणं, सामूहिक नृत्य रिमिक्स, गीत गायन अजीब दास्ता, सामूहिक नृत्य काळी बिंदी, वैयक्तिक नृत्य ललाटी भंडारा, गीत गायन अधीरमन झाले, सामूहिक नृत्य।
सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला वंदन करतो आणि ते जमलेल्या सर्व तमाम ज्या स्त्री शक्ती आहे त्यांनाही मी नमन करतो, कारण आज आपण नसत्या तर आम्ही इथं कोणीच नसतो, हे खरं आहे. आणि विशेष कौतुक असं आहे की सर्वांच्या लाडक्या निर्मलाताई ह्या कोणताही कार्यक्रम असो त्या सर्व लहान मोठ्या कार्यक्रमाला त्या स्वतः हजर असतात. त्याचबरोबर आजच्या ह्या कार्यक्रमात विशेष उपस्थित असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती पाटील मॅडम ह्या वाशिम जिल्ह्यातून आलेल्या आहेत. मला ह्या प्रसंगी थोडक्यात असं सांगावंसं वाटतं की मी मुंबई क्राईम बँचला पण काम केलं होतं आणि ग्रामीण भागातही काम करतोय, की जेव्हा ह्या स्त्रियांना शिक्षणाच्या बाबतीत आपण जेव्हा समानतेचा आपण न्याय देतो तेव्हा त्या पुरुषाच्या खांद्याला खांद्या लावून इव्हन एक पाऊल पुढेही त्या जातात. तुम्ही बघितलं असेल, टी व्हीवर बघितलं असेल, पेपरमध्ये वाचलं असेल की सुनिया सुनीता विलियम्स ह्या कुठे आता सध्या अंतराळात आहे. म्हणजे जिथं पुरुष कमी पडतात तिथं एक पाऊल पुढं ह्या महिला आहे.
आपल्याला जे प्रमुख उपस्थिती ज्यांची लाभलेली आहे अशा निर्मलाताई, त्यांच्याविषयी मी एवढंच म्हणेन की स्त्री ही परमेश्वराची मूर्ती आहे तर पुरुष ही परमेश्वराची कीर्ती आहे. ही मूर्ती प्रत्येक घरात आहे, म्हणूनच पुरुषाची कीर्ती ही दूरवर पसरलेली आहे. तसं स्त्री ही केवळ पुरुष रूपी वटवृक्षावर वाढणारी वेली नव्हे, तर आपल्या चपळतेने आसमंत दणाणून सोडणारी विद्युल्लता ही तीच होय. आणि त्याचप्रमाणे सर्वांचं नामोल्लेख करणं मला इथे शक्य नाही, परंतु जे सन्माननीय आदरणीय अशा व्यासपीठावर विराजमान झालेल्या यांच्यासाठी मी एवढंच म्हणेल की किती ज्वलंत आहेस तू, तरीही भीतेस वाऱ्याला, मनात आणशील तर पेटवशील साऱ्यांना. अशी ताकद असणारं स्त्री शक्ती जी आहे ती पूर्णपणे इथं व्यासपीठावर उपस्थित आहे. सर्वजण इथं उपस्थित राहिले किंवा त्या त्या इथे उपस्थित राहिल्या, त्यामुळे मी त्यांनाही धन्यवाद देते. आणि पुढे एवढं म्हणेल की ज्यांनी हा आजचा एवढा आगळा वेगळा कार्यक्रम उंच माझा झोका ग, अशा ज्या भोकरदन तालुक्यातल्या सर्व ज्या शिक्षिका आहेत त्यांनी जो हा कार्यक्रम इथे आयोजित केला, कारण असं म्हटलं जातं की औरत मोहताज नहीं किसी गुलाब की, औरत मोहताज नहीं किसी गुलाब की, वो तो खुद बागवान है इस कायनात की.
हे तुमचे परफॉर्मन्स आहे. निर्मला ताईंना अजून एकांना ऐकायचं आहे आपल्याला. परंतु आणि मॅ अजून एक कौतुकाची गोष्ट की मॅडम जे बोलत होत्या, मॅडमनी सगळे मुद्दे कव्हर केले मला वाटते, परंतु एक लेडीज ऑफिसर म्हणून ज्या गोष्टी सांगाव्याशा वाटतात त्या दोन मिनिटात मी कव्हर करणार आहे. खरं तर डायसच्या मागे उभी राहणार होती, पण जे दाखवायचं ते दाखवल्याच गेलं पाहिजे असं मला वाटते. आणि मागच्या वेळेस मी विनंती केली होती, तुम्हाला आठवत असेल तर, की पार्लरवाल्या मॅडम इथंच अरेंज करा. तुम्ही पार्लरवाल्या मॅडमलाच रिवॉर्ड दिला माझ्याच हस्ते, त्याबद्दल परत एकदा आयोजकांचे खूप खूप आभार. दुसरी गोष्ट म्हणजे आज महिला दिन जागतिक ती जगते तो प्रत्येक दिवस महिला दिन आहे असं मी मानते. त्याच्यामुळे हा औपचारिक दिवस आहे असं आपण समजू आणि त्या निमित्ताने का होईना या शिक्षिकांना हे जे व्यासपीठ मिळते, यावेळेस तर स्पर्धा आहे बहुतेक, क्रमांक पण ठेवलेले आहे, मागच्या वर्षी बहुतेक स्पर्धा नव्हती, परंतु प्रोत्साहन जर द्यायचं असेल तर या मार्गातून देता येते, प्रथम, द्वितीय, तृतीय आणि प्रोत्साहनपर. तर सगळ्याच महिला खूप खूप सुंदर म्हणजे जे कार्यक्रम असतो तुमचा खूप सुंदर असतो, त्याच्याबद्दल काही जास्त बोलणार नाही.
हा कार्यक्रम आपल्या सर्व तालुक्यातील ज्या शिक्षिका असतील यांच्याकडून भाग दोन, मला वाटतं आता दुसरं वर्ष आहे, हा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या माझ्या आई सौ निर्मलाताई दानवे, या ठिकाणी उपस्थित असलेल्या माजी नगराध्यक्षा मंजुषाताई देशमुख, ज्यांनी आपल्याला या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन केलं अशा सानप मॅडम असतील, अशा ज्या श्रीदेवी पाटील मॅडम असतील, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या मावशी तसेच रामेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या संचालिका शोभाताई मतकर, आमच्या एक कर्तृत्ववान स्त्री म्हणून ज्यांच्याकडे आम्ही नेहमी बघतो अशा आमच्या पुंगळे मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेल्या ज्यांच्या खरं म्हणजे आज दोन माझ्या आई स्टेजवर आहेत, आमच्या माझ्या काकू योगिताताई दानवे काकडे मॅडम उपस्थित असलेले, मंचावर उपस्थित असलेल्या सर्वच आमच्या प्रतिष्ठित या ठिकाणी उपस्थित असलेल्या ज्यांच्याकडे बघून खरंच आदर्श घ्यावा अशा सगळ्या माझ्या माता भगिनी मैत्रिणी आणि जे आम्हाला हा कार्यक्रम घेण्यासाठी नेहमीच या ठिकाणी सपोर्ट करत असतात असे आपले या तालुक्याचे शिक्षण अधिकारी शहागडकर सर असतील, केंद्र प्रमुख बडगे सर असतील, पळसकर सर असतील आणि खरं म्हणजे ज्यांचा बऱ्याच आता माझ्या मैत्रिणीच आहेत शिक्षिका आणि ज्यांच्याकडे बघून नेहमीच काही ना काही शिकायला भेटतं अशा सर्व माझ्या समोर असलेल्या माझ्या मैत्रिणी. खरं म्हणजे माझं बोलणं किंवा माझं भाषण किंवा आपण नेहमीच गप्पा मारत असतो, आपण नेहमी एकमेकीला भेटत असतो, परंतु आज ज्यांनी आपल्याला सानप मॅडम आहेत, पाटील मॅडम आहेत, यांनी जे मोलाचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी केलं आणि मला असं वाटतं की आजच्या महिला दिनाच्या निमित्ताने त्यांनी जे या ठिकाणी आपल्याला जो एक दिशा दाखवण्याचा जो प्रयत्न केला, तर मला वाटतं ह्या महिला दिनाचं औचित्यच असतं आणि त्यामुळे मी तुमचा फार वेळ घेणार नाही, कारण मी तुमच्याशी कधी येऊन बोलून गप्पा मारू शकते. आणि कार्यक्रम ताईंनी मला सांगितलं की पाचच मिनिट बोल, पाच मिनिटाच्या वरती बोलू नको, परंतु आज महिला दिन आहे आणि मला असं वाटतं की महिला दिन हा एक फक्त औपचारिकपणा आहे. महिला दिन तर दररोजच साजरा व्हायला पाहिजे आणि रोज काही आपल्यासाठी कोणी अशा प्रकारचं स्टेज लावणार नाहीये किंवा आपल्याला बोलून कोणी भाषणही करायला लावणार नाहीये आणि असे कार्यक्रमही होणार नाही. मग महिला दिन रोजच साजरा व्हायला पाहिजे तर कशा पद्धतीने साजरा व्हायला पाहिजे? तर मला असं वाटतं की सकाळी रोज उठल्याच्या नंतर आपण आपल्यालाच आरशात बघितलं की निश्चित आपण पाच मिनिटं विचार करायला पाहिजे की बाबा तू पण आपण पण काही कुणापेक्षा कमी नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कुठली असेल तर व्यक्तीमध्ये काय असणं महत्त्वाचं गरजेचं आहे, तर आपल्याला कुठेही पोहोचण्यासाठी त्या ठिकाणी कॉन्फिडन्स असणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की ज्या महिलांमध्ये कॉन्फिडन्स असतो त्या निश्चित कुठेतरी पोहोचत असतात. कारण देव जन्माला असं कुणालाच घालत नाही की ज्याच्यामध्ये काही गुण नाही. ज्याच्यात बौद्धिक गुण नसेल त्याच्यात निश्चित त्याच्या हातापायात देवाने ईश्वराने अशी एखादी कला दिलेली असती की तो त्या, त्या गोष्टीचा वापर करून सुद्धा त्या ठिकाणी आपली उपजीविका भागवू शकतो किंवा आपलं नाव लौकिक करू शकतो. आणि निश्चित प्रत्येकाला बुद्धी असेल, प्रत्येकजण त्याच बुद्धीचा असेल असं नसतं, पण जे गुण आपल्याला दिलेले, जे अंग आपल्यात आहे ज्या गोष्टी, निश्चित त्या गोष्टी कॉन्फिडन्सने आपण बाहेर आणू शकतो. आणि मला असं वाटतं की प्रत्येक महिलेनं आज काळाची गरज आहे की स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे.
यांना सुद्धा विनम्र अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उंच माझा झोका ग जागर नारी शक्तीचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर स्थानापन्न झालेल्या आदरणीय निर्मलाताई दानवे, त्याचप्रमाणे नगराध्यक्षा मंजुषाताई देशमुख, शिक्षणाधिकारी श्रीमती लता सानप मॅडम, मंचावर उपस्थित सन्माननीय आशाताई पांडे, सर्व उपस्थित सर्व महिला भगिनी, माझे सहकारी बैले सर, कळसकर सर आणि आपण सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेल्या शिक्षक शिक्षिका. खरं तर उंच माझा झोका हा स्त्री अभिव्यक्ती सन्मान सोहळा या शब्दामध्ये खूप काही दडलेलं आहे. स्त्री शक्ती सन्मान सोहळा, सन्मान सोहळा आणि अभिव्यक्ती. अभिव्यक्ती म्हणजे आपल्या मनामध्ये जे आहे ते व्यक्त करण्याची संधी, आणि ही व्यक्त करण्याची संधी आज आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी गट शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या विस्ताराधिकारी डॉक्टर भिंगोले मॅडम, आमच्या शिक्षिका दगडवाडीच्या शिक्षिका श्रीमती जिजावा, त्याचप्रमाणे पैठणकर मॅडम, या सगळ्या ज्या काही स्त्री शक्ती आहेत आमच्या ऑफिसच्या, त्यांना आत्ताच सर्व वक्त्यांनी खूप विशेषणं दिलेली आहे, ती मला आठवत नाही, पण अशा ज्या मुक्तपणे काम करतात, कुठलंही बर्डन न ठेवता, अशांनी आज हा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर माझं असं मत आहे की हा कार्यक्रम पुरुषांनी आयोजित केला पाहिजे. का केला पाहिजे? जी जी स्त्री शक्ती, सानप मॅडमने खूप छान सांगितलं की जो पुरुष बाहेर काम करतो त्याच्या पाठीमागं स्त्री शक्ती असते आणि तोच काम करू शकतो बाहेर. खरं तर पुरुष हे अवेअर नाहीत या बाबतीमध्ये, मी असं बोलतो हे थोडंसं धाडसाचं ठरेल, पण तरी पण बोलतो. खरं तर आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा कार्यक्रमाचं आयोजन पुरुषांनी केलं असतं. आता या ठिकाणी काय झालेलं आहे की सर्व व्यवस्था ही आमच्या शिक्षकांनी केलेली आहे किंवा ज्यांना या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा त्यांनी माझ्याशी बोलून दाखवलं, मागच्या वर्षी सर आपण हा आठ मार्च जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम घेऊ, आम्हाला अभिव्यक्त होता येईल, या ठिकाणी आमचं मनोगत व्यक्त करता येईल, आमच्या ज्या काही सुप्त गुण आहेत आमच्यामध्ये ते आम्हाला या या ठिकाणी व्यक्त करता येतील. आणि तेव्हा मी त्यांना म्हटलं ठीक आहे आपण करूया, तुम्ही नियोजन करा. आणि तेव्हापासून मागच्या वर्षीपासून ही सुरुवात झालेली आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आपण हा कार्यक्रम करूया असं त्यांनी सांगितलं आणि जवळपास एक महिन्यापासून ह्या आमच्या कार्यप्रवण झाल्या शिक्षिका आणि यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय सुंदर असं त्यांनी आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. याच्या मागचा हेतू आहे खरं तर एक टॅग लाईन आहे आणि एक म्हण सुद्धा आहे. स्त्रीचं वर्णन केलेलं आहे की असं वर्णन केलेलं आहे, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. जर एखाद्या व्यक्तीकडे आई असेल, एक पिक्चर होता बघा, त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन आणि मला वाटतं शशी कपूर यांचा एक डायलॉग होता की तुम्हारे पास क्या है, मेरे पास बंगला है, गाड़ी है, ये है, वो है, और वो क्या बोलता है दूसरा, मेरे पास मेरी माँ है. तर आईचं किती मोठं महत्व आहे हे लोकांना समजायला वेळ लागेल. आता मी हे का म्हणतोय तर खरं तर माझं वैयक्तिक जीवनाबद्दल मी थोडंसं सांगू शक सांगतो या ठिकाणी. मी अडीच वर्षा वर्षाचा असताना माझ्या आईने माझं जोपासना केलेली आहे आणि त्यामध्ये आमचे सर्व भाऊ शिकवले, सर्वांना नोकरीला लावलं. जे आई काय करू शकते, आणि आई अजूनही माझी शहाण्णव वर्षाची आहे, अजूनही ती मला म्हणते की तू ऑफिसला जाणार नाही का, उशीर का करतो. म्हणजे हे जे आहे आईकडून मिळालं बाळकडू म्हणू आपण याला, हे स्त्री शक्तीमध्ये असतं, त्यांचं नियंत्रण असतं. म्हणजे असाध्य गोष्टी साध्य करण्याची शक्ती स्त्रीमध्ये असते. आणि म्हणून आजचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. मी जास्त बोलणार नाही, सर्वांनी खूप काही बोललेलं आहे. खरं तर आमचा ऐकण्याचा दिवस आहे हा. मनसोक्त आपल्या अभिव्यक्ती, आपलं जे काही सुप्त गुण असतील ते या ठिकाणी प्रदर्शित होतील, ते आम्ही पाहू. सगळेजण आपण ते पाहू आणि काय काय करू शकतात. आता मागच्या वेळेस आपल्या श्रीमती जिजाबा त्या उत्कृष्ट गायिका आहेत, खूप छान गीत गातात त्या, आणि हे कोणाला माहीत नाही, कोणालाच माहीत नाही. म्हणजे ह्या ज्या सुप्त गोष्टी आहेत, सुप्त गुण आहेत, हे बाहेर पडले पाहिजे आणि त्यासाठीच हे आजचं व्यासपीठ आहे. मी अधिक बोलणार नाही. आपणा सर्वांना आजच्या या दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हा हा इकडे बघायचं एकदा. तसंच थांबायचं समोर.